मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season 5च्या प्रोमोमध्ये. आणि आजच्या प्रोमोमध्ये भाऊच्या धक्क्यात जान्हवीला जो धक्का बसलेला आहे, जी बोललेली जान्हवी, जे अभिजित सावंतला जे ती बोलली होती ते अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं होतं आणि ते चुकीचं होतं, ते आम्ही देखील चुकीचं बोललो होतो. ती जे बोलली होती की अभिजित सावंतनी बांगड्या घातल्या पाहिजे, बांगड्या म्हणजे काय? हां, भाऊंनी तेच विचारलं, रितेश भाऊंनी तेच विचारलं, बांगड्या म्हणजे काय ते मला सांग, बांगड्या म्हणजे काय? हां, बांगड्या म्हणजे शक्तीचं एक प्रतीक आहे. बांगड्या घालणाऱ्या ज्या बायका आहेत त्या अख्खं देश चालवतात, अख्खं जग चालवतात, त्यांच्यामध्ये एवढी शक्ती आहे की ते काहीही करू शकतात. त्याचा अर्थ काय होता, मला त्याचा अर्थ सांग जान्हवी. हां, म्हणजे तुम्ही बायकांना कमी लेखता का? तुम्ही जे बोलला ते वाक्य तुम्ही मला त्याचं स्पष्टीकरण द्या, ते चुकीचं होतं, त्याची माफी तुम्ही महाराष्ट्राची मागितली पाहिजे. जर का ही लोकं जर का तुम्हाला बाहेर नसन काढणार तर मी तुम्हाला बाहेर काढेन. हे रितेश भाऊ तिला बोललेले, तिला खडसावून सांगितलेले आहे. तिचे बरेचसे असे मुद्दे निघणार आहे, बरेचसे तिच्यावरती बोलले जाणार आहे, तर त्याच्यावरती देखील व्हिडिओ घेऊन येणार आहे. जान्हवीने महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते मित्रांनो, नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.